नमस्कार, Vividha Recipesमध्ये आपणा सगळ्यांचं खूप स्वागत. आज आपण भरपूर लेयर्स असणारे खुसखुशीत असे कानोले बघणार आहोत. श्री गजानन महाराजांच्या पोथीत याचा उल्लेख आहे. आपण सध्या माघ महिना चालू असल्यामुळे प्रकट दिनासाठी नैवेद्यासाठी देखील हा पदार्थ करू शकता. नंतर पुढील व्हिडिओत मी नैवेद्यासाठीचं संपूर्ण ताट देखील दाखवणार आहे. गजानन महाराजांच्या आवडीचे काही पदार्थ त्यात आहेत. तर आता आपण कानोले बघूयात. छोट्या वाट्या तीन वाट्या भरून बारीक रवा घेतलेला आहे. मोठ्या वाटीने मोजलं तर हा दोन वाट्या भरेल. नंतर त्यात आपण चवीपुरतं मीठ टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही जर Vividha Recipesला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, रेसिपी करून बघा, आवडली तर लाईक शेअर करा आणि मला कॉमेंट करून कळवा कशी झाली ते. आता रवा दोन मोठ्या वाट्या भरून असल्यामुळे आपण दोन चमचे तूप यात आपण मोहन टाकण्यासाठी घेतलेलं आहे. ते कडकडीत तापवून घ्यायचं आहे धूर निघेपर्यंत आणि ते यावर घालायचं आहे. नंतर एका चमच्याने थोडं मिक्स करून घ्यायचं आहे. गरम असल्यामुळे लगेच हात घालायचा नाही आहे आणि नंतर ते हाताने व्यवस्थित चोळायचं आहे. आपण सांजोरीची रेसिपी बघितली, चंद्रकलेची बघितली, त्यावेळी आपण मोहन अशा प्रकारेच मिक्स केलेलं होतं. अशा प्रकारे मिक्स केल्यामुळे प्रत्येक कणाला मोहन लागतं आणि पदार्थ खुसखुशीत व्हायला मदत होते. आता ह्याला कानोले म्हणतात, कुणी करंजीला देखील कानोले म्हणतात. तर प्रत्येक भागात त्याच पदार्थाचं नाव वेगवेगळं असू शकतं. मी जेव्हा सांजोरीची रेसिपी टाकली आहे त्याखाली खूप कॉमेंट्स आल्या की आमच्या भागात याला सजुरी म्हणतं, कुणी समोरी म्हणतं. मला देखील ही माहिती नवीनच होती. तर एकाच पदार्थाची वेगवेगळ्या भागात वेगवेगळी नावं असू शकतात. आता इथे आपण पाण्याच्या ऐवजी दूध वापरून रवा भिजवून घेणार आहोत. पाणी वापरलं तरीही काही हरकत नाही, पण दुधाने जास्त खुसखुशीतपणा येतो. आता एक कपातलं थोडं दूध उरलेलं आहे, एक दोन चमचे इतकं, बाकी संपूर्ण दूध लागलेलं आहे. खूप मळायचं नाही आहे कारण नंतर आपण एक प्रोसेस करणार आहोत. आता फक्त मिक्स करून ठेवायचं आहे, किमान दोन तासांसाठी हे बाजूला ठेवायचं आहे. यावर एक ओलं मलमलचं कापड किंवा कॉटनचा कपडा ठेवून झाकून ठेवायचं आहे. आता या रेसिपीत हा कपडा सारखा लागणार आहे प्रत्येक स्टेजला. हा व्हिडिओ थोडा मोठा झालेला आहे, परंतु त्याची प्रोसेस नीट दाखवण्यासाठी तो मोठा होणंच गरजेचं होतं, नाहीतर मग तेवढे लेयर्स कसे करायचे किंवा पागोटे जे बनवतो आपण लाट्यांचे पागोटे, त्यामुळे लेयर्स येतात, ते दाखवण्यासाठी तितका वेळ लागतो. आता हे आपण ड्रायफ्रूट्स घेतले आहेत. घरात जे ड्रायफ्रूट्स असतील ते घ्या. पिस्ते, बदाम आणि काजू असे प्रत्येकी चार पाच चार पाच घेतले आहेत आणि वेलची घेतलेली आहे. वेलची सोलून ठेवणार आहोत आपण. आता हे दोन चमचे तूप आपण टाकलेलं आहे आणि गव्हाचं कणिक जे असतं आपण पोळ्या करण्यासाठी वापरतो ते दीड वाटी घेतलेलं आहे. अगदी खरपूस मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे, लक्ष ठेवायचं आहे, पटकन जळतं ते.
मंद आचेवर व्यवस्थित भाजायचं आहे. हे आपण सारणासाठी तयार करतो आहोत, आतल्या सारणासाठी. हे जर कच्चं राहिलं तर ते खाताना चिकट वरती टाळूला, त्यामुळे व्यवस्थित भाजलेलं असलं की खायला मजा येते. यात आणखीही काही पदार्थ टाकणार आहोत. हे बघा, आता अशा रंगावर हे भाजून झालेलं आहे, आपण काढून ठेवलं आहे. आणि यात आपण डेसिकेटेड कोकोनट घेतो आहोत. तीन वाट्या घेतलेलं आहे. दीड वाटी कणिक घेतली आणि तीन वाट्या डेसिकेटेड कोकोनट घेतलं. हे नसेल तर तुम्ही साधा खोबऱ्याचा किस भाजून बारीक करून वापरू शकता. आता हे खूप लाल करायचं नाही आहे, परंतु भाजून घ्यायचं आहे, कारण हा पदार्थ थोडा टिकतो जास्त दिवस, तर ते खोबरं आतलं व्यवस्थित राहायला हवं म्हणून ते सुद्धा चांगलं भाजून घ्यायचं आहे, पण अगदी लाल नाही करायचं आहे. आता ते या कणकेत मिक्स केलेलं आहे, भाजलेल्या कणकेत. हे मिक्स करून थंड होऊ द्यायचं आहे. नंतर आपण एक टेबलस्पून खसखस देखील भाजून यात घालणार आहोत. हे बघा, असं मिक्स करून हे बाजूला ठेवायचं आहे, थंड होऊ द्यायचं आहे. म्हणजे ही खसखस देखील भाजून आपण त्यात घालायची आहे. आणि पिठी साखर घ्यायची आहे. आपल्या घरात किती गोड आवडतं त्या प्रमाणात आपण पिठी साखर घालायची आहे. आधी एक वाटी घालून मिक्स करायची, थोडी टेस्ट करून बघायचं, नंतर हवी त्या प्रमाणात घालायची. मी जवळजवळ पावणे दोन वाट्या पिठी साखर घातलेली आहे. आणि यात आपण जे ड्रायफ्रूट्स मगा दाखवले आधी त्याचे बारीक तुकडे करून घालायचे आहे आणि वेलचीचे दाणे देखील थोडे असे कुटून घालायचे आहेत, किंवा वेलची पावडर असेल तर ती घाला. चारोळ्या देखील आहेत ड्रायफ्रूट्समध्ये एक चमचाभर. आता हे सगळं मिक्स करून आपण डब्यात भरून ठेवणार आहोत. आपण जी खसखस भाजली ती देखील यात मिक्स केलेली आहे. हे आता बाजूला करून ठेवायचं आहे. आता जो रवा भिजवला होता तिकडे येतो आहोत आपण. फूड प्रोसेसरमध्ये हा रवा टाकायचा आहे. बघा किती पटकन तुटतोय, अगदी ठिसूळ असं आहे. आत्ताचं टेक्स्चर बघा आणि फूड प्रोसेसरमधनं काढल्यानंतर, फिरवून काढल्यानंतर बघा. आता हे आपण फिरवलं आहे फूड प्रोसेसरमधनं, आता टेक्स्चर बघा किती मऊ आहे. खूप छान होतं फूड प्रोसेसरमध्ये हे जरा एक दोन मिनिट फिरवलं मध्ये मध्ये थांबून की. पण फूड प्रोसेसर नसेल तर तुम्ही पाट्यावर देखील ते कुटू शकता किंवा हाताने खूप मळू शकता. आता आपण साठा करून घेतो आहोत. दोन चमचे आपण तूप घेतलेलं आहे, ते फक्त वितळवून घ्यायचं आहे, जास्त तापवायचं नाही आहे. आणि त्यात आपण कॉर्नफ्लोअर घेणार आहोत. हे बघा, दोन टेबलस्पून तूप घेतलं आहे, त्याला तीन ते चार चमचे कॉर्नफ्लोअर घ्यायचं आहे आणि ते फेटून एकत्र करून बाजूला ठेवायचं आहे.
आता पुढच्या स्टेप्स तुम्ही लक्षपूर्वक बघा, कारण त्या तुम्हाला करंजी करताना सुद्धा उपयोगी पडतील. दिवाळीला आपण जेव्हा करंज्या करतो किंवा कुठलाही लेयर्स असला असलेला खुसखुशीत पदार्थ बनवायचा असेल तेव्हा त्या स्टेप्स उपयोगी पडतील. त्यामुळे तुम्ही लक्षपूर्वक बघा लाटीचे पागोटे कसे केले आहेत आणि पागोट्याच्या आपण कशा प्रकारे कानोले किंवा करंज्या करू शकतो. आता पिठाचे आपण तीन गोळे केलेले आहेत. पोळीसाठी घेतो तेवढं कणिक घेतलेलं आहे प्रत्येक गोळ्याचं आणि तीन पोळ्या लाटून घेणार आहोत. तुम्ही चार किंवा पाच पोळ्या देखील एका वेळी घेऊ शकता. तुमच्या लक्षात आलं असेल आपण कोरडं पीठ अजिबात लावलेलं नाही आहे, कारण आपण आत जे मोहन टाकतो त्यामुळे तेलकटपणा असतो, त्यामुळे चिकटत नाही आपली पोळी. आणि पीठ लावलं तर तळताना ते सुटून थोडा लालसर रंग येऊ शकतो. आपल्याला पांढरे शुभ्र कानोले हवे आहेत. हे बघा, अशा पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत, त्यावर कापड झाकून ठेवायचं आहे. अशा तीन पोळ्या एका पाठोपाठ एक आपण केलेल्या आहेत. आता पहिली पोळी आपण पोळपाटावर घेतली आहे आणि जो साटा बनवून ठेवला होता कॉर्नफ्लोअरचा तो यावर व्यवस्थित लावायचा आहे. कसा लावायचा ते पहिल्या पोळीचा मी तुम्हाला दाखवते, व्यवस्थित सगळीकडे कसा पसरवायचा. नंतरच्या पोळ्यांचाही असाच लावणार आहे. हे बघा, अशा प्रकारे सगळीकडे व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. याच्यावर आता आपण दुसरी पोळी ठेवणार आहोत. हे बघा, असा छान पसरला हवा पसरायला हवा आहे. त्यानंतर यावर दुसरी पोळी ठेवून तिचे काठ जोडून घ्यायचे आहेत. असे थोडे स्ट्रेचेबल असतात या पोळ्या, थोडं ताणायचं जर नाही तर, पण फाटू द्यायचं नाही. असं थोडं ताणून काठावर काठ बरोबर आले पाहिजेत आणि वरनं थोडं लाटणं फिरवून घ्यायचं, म्हणजे मध्ये हवा राहिली असेल तर ते प्लेन होतं आणि घट्ट छान चिकटतं एकमेकांना. लाटणं फिरवल्यानंतर आपण यावर देखील साटा लावून घेणार आहोत. हा सुद्धा आपण सगळीकडे पसरवला आधीच्या पोळीप्रमाणे आणि यावर आता ही तिसरी पोळी ठेवली आहे. त्याच्यावर सुद्धा लाटणं फिरवून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर सुद्धा साटा लावायचा आहे, जरी आता आपण वरती पोळी ठेवणार नसलो तरीही, कारण आपण याचा आता रोल करणार आहोत. रोल करताना तो रोल अगदी घट्ट वळायचा आहे. साटा लावून झालेला आहे. आता रोल कसा वळायचा बघा. अशा प्रकारे कडा मुडपून घट्ट असा मध्ये हवा राहू न देता रोल वळायचा आहे, दाबून असा थोडा, आणि थोडा परत एकदा फिरवून घ्यायचा आहे पक्क होण्यासाठी. अशा प्रकारे असा चांगला तो घट्ट रोल झाल्यानंतर वरनं थोडा चप्पट करायचा आहे. काठ असे दाबून घ्यायचे थोडे आणि असा चप्पट करून घ्यायचा आहे. याच्या आपण लाट्या करणार आहोत. परत एकदा थोडं दाबून घेतो आहोत. उभं कापायचं आहे आधी.
आणि नंतर आडवं करून त्याच्या आपल्याला जितक्या आकाराच्या हव्या, लहान मोठ्या, त्याप्रमाणे लाट्या करायच्या आहेत. मोठी लाटी केली तर तुमचा कानोला मोठा होईल, छोटी केली तर छोटा कानोला होईल, त्याप्रमाणे करून घ्यायचं आहे. आता या सगळ्या लाट्या करून झाल्या आहेत. आता आतला भाग जो आहे कापलेला तो असा रेषा रेषांचा येतो, त्यामुळे आपल्या कानोल्याला लेयर्स येतात. आता हे सुद्धा परत ओल्या कापडाने झाकून ठेवायचं आहे. हे बघा, एक लाटी दाखवते. वरची बाजू जी आहे ही प्लेन आहे आणि ही आतली बाजू अशी रेघारेघांची आहे. तर चॉकलेटचं रॅपर जसं गुंडाळतो तसं हे गुंडाळायचं आहे. आधी टोकं अशी दाबून घ्यायची जुळवून आणि नंतर अशा प्रकारे फिरवायचं. असं फिरवलं की जी रेषा रेषांची बाजू होती ती अशी वरती येते आणि जी दोन टोकं आपल्या हातात आहेत ती मागच्या बाजूला अशी दाबून बंद करायची आहेत आणि त्यानंतर अशा प्रकारे तो हातावर दाबून घ्यायचा आहे. हे बघा, लाईन्स सगळ्या एका बाजूला आल्या आहेत. ते लाटताना खाली ठेवायचा आहे तो भाग लाईन्स आलेला आणि टोकं जी जोडली आहे तो भाग वरती आलेला आहे. नंतर देखील या पुऱ्या अशाच ठेवायच्या आहे, लक्षात ठेवून उलटसुलट नाही करायच्या आहेत. जो खालचा भाग आहे रेषांचा त्याचे लेयर्स येणार आहेत. लेयर्स आपल्याला वरच्या भागात हवे आहेत, म्हणून आपण असंच्या असं हे ठेवून नंतर भरायचं आहे. अशा प्रकारे सगळ्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत आणि एका ताटात ठेवायच्या आहेत. त्यासुद्धा परत वरती ओलं कापड टाकून ठेवायच्या आहेत, नाहीतर कडक होतात. आता एक पेन्सिल घेतली आहे, स्वच्छ धुवून पेन्सिल घ्यायची आहे. तिच्यावर ही पुरी टाकायची आहे आणि खालनं थोडं असं ताणून ताणून त्रिकोणी आकार त्याला द्यायचा आहे. आकार देण्यासाठी घेतली आहे फक्त आपण पेन्सिल. अशा प्रकारे दोन्ही कडा आधी खाली जोडल्या गेल्या पाहिजेत आणि त्यानंतर हळूहळू खाली खेचायचं आहे त्याला. असं एकदम ताणायचं नाही आहे, नाहीतर पुरी फाटेल. अलगद हाताने असं थोडं थोडं अशा प्रकारे करून त्रिकोणी आकार आणायचा आहे. आणि नंतर आपण पेन्सिल काढून घ्यायची आणि पुन्हा ही पुरी उघडून पोळपाटावर किंवा ताट पालथं घालून त्यावर ठेवून भरायची, जसं करंजी भरतो त्याप्रमाणे. हे बघा, असा आकार आलेला आहे. आता पोळपाटावर ठेवल्यावर पुन्हा थोडा त्रिकोणी आकार कमी झाला आहे, तो आपण परत देऊयात त्याला. सारण भरायचं आहे आतमध्ये. एका छोट्या वाटीत दूध घेऊन कडांना लावून घ्यायचं आहे. त्यानंतर कडा जुळवून घ्यायच्या आहेत, मात्र अर्धचंद्राकृती आकार यायला नको करंजीसारखा, कारण हे कानोले आहेत, हे त्रिकोणी करायचे आहेत आपल्याला. दाबून घ्यायचं आहे, कडा दाबून चिकटवायच्या आहेत चांगल्या पक्क्या. त्यानंतर परत वरच्या भागावर दूध लावायचं आहे वरच्या कडांना.
हे बघा, परत आपण दुधाचं बोट लावतो आहोत, कारण इकडे आपल्याला फोल्ड्स द्यायचे आहेत, मुडपायचं आहे, कडा मुडपून घ्यायच्या आहेत. हे बघा, अशा प्रकारे मुडपायचे आहे. आपण चंद्रकलेला देखील अशाच प्रकारे कडा मुडपल्या होत्या, त्याची लिंक देते मी Sanjori आणि चंद्रकलेची, ती तुम्ही परत बघा. कडा मुडपताना एका बोटाने वरती उचलायची आणि दुसऱ्याने दाबून ती मुडपायची. हे बघा, आता ह्याने दाबली, दुसऱ्या बोटाने उचलून ती त्यावर अशी मुडपायची. प्रत्येक वेळी असंच करायचं आहे. अशा प्रकारे मुडपून घ्यायचं आहे आणि तीनही टोकं अशी व्यवस्थित काढायची आहेत, त्रिकोण दिसला पाहिजे म्हणून. खालचं देखील टोक असं व्यवस्थित काढायचं आहे. अशा प्रकारे सगळे करून घ्यायचे आहेत कानोले आणि ताटात झाकून ठेवायचे आहेत. त्यानंतर तूप तापल्यानंतर तुपात किंवा तेलात तळा, कडकडीत जास्त ठेवायचं नाही आहे. तापल्यानंतर गॅस कमी करायचा आहे आणि मंद आचेवर साईडने तूप उडवून असे तळायचे आहेत. लगेच लेयर्स सुटलेले आहेत, तुम्हाला दिसत असतील, खूप छान लेयर्स सुटलेले आहेत. हा पदार्थ तुम्ही नक्की करून बघा नैवेद्यासाठी किंवा एरवी खाण्यासाठी सुद्धा, दिवाळीत सुद्धा करू शकता. अशा प्रकारे आपण सगळे तळून टिश्यू पेपरवर काढून ठेवायचे आहेत. एक दाखवते तुम्हाला मोडून, किती छान लेयर्स आलेले आहेत दिसतील तुम्हाला. हे बघा.